सेम रिव्ह्यू मिटींग घेतलेली असा आय जस्ट वॉन्टेड टू सी खंयचे खंयचे स्मॉल स्मॉल स्किम्स खंच असतल खंयचे ट्रिटमेंट प्लांट आसात आणि फ्युचर किती आसा वॉट इज अ प्रोडक्शन ऑफ वॉटर अँड वॉट इज अ सप्लाय अँड वॉट इज अ दी शॉर्टफॉल आणि तातूंत भितर लिकेजीस कितले असतात ते टॅप करपाचे करपाचे फिक्स सो कसे करिव्हन डायरेक्शन टू ऑल दी कन्सर्न एक्झिक्युटीव इंजिनियर्स एससी आणि मॉनिटरींग रिव्ह्यू आता रोखडेच इमिडिएटली फॉर आफ्टर अनादर फिफ्टीन डेज आय वील गो थ्रू ऑल वॉट डे हॅव टेकन ऍक्शन आणि त्याच्यानंतर ती उपाययोजना करतले सो वी रईट नॉव आमचेकडे जे असा वॉट इज बीन ब्रीफ डेट अबाऊटी ओन्ली नईन पर्सेंट ऑफ दी पॉप्युलेशन गेट्स दी वॉटर लेस दॅन फोर अवर्स आमचे ओवर फोर्टी फाय पर्सेंट ऑफ दी पॉप्युलेशन गेट्स दी बिट्वीन साधारण ते आठ वरांदक मेटा आणि ताज्या वयर आता पण नी अरावंड ट्वेंटी फोर पर्सेंट गेट्स ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर आवर्स हे सगळे स्लॅब्स हा पोवून घेतल्या आय वील इम्प्रुव्हाज इम्प्रुव्हाज ईट आणि म्हणजे टार्गेट असा की ऍटलिस्ट ट्वेल आवर्स पण ह्या सर त्यांना प्रत्येका बारा वरां वरांेज मिळपे वट आय एम सीईंग एवरेज सम ऑफ दी विलेजीस टू स्टील फर्दर पोहोचचे पडत सो दीज आर दी इश्यूज दॅट वी हॅव हँडल्डंजीस ताजे पळतले लिकेजीस डज नॉट मीन दॅट ती चोरीत जाता असे काय ना लिकेजीस असतात अनमिटर्ड असतात ते उदक वापरताय बी तो पण ते मिटराचेर येना कारण फॉल्टी मिटर्स वी हॅव टू रिप्लेस दोज फॉल्टी मिटर्स थोडे असा ते पण नी ती पाईपलाईन ती एसी पाईपलाईन म्हणजे पहिली चाळीस पन्नास वर्षांची सिमिटाची पाईपलाईन तातूतल्या दहा पर्सेंट वचपूक शकता अशे अनेक लिकेजीस असा तो टॅप करून उदक्य प्रोडक्टिव्हली आणि रिव्हन्यू घेऊन पॉसिबल असा बारा तास इझिली पॉसिबल असा बिकॉज बारा तास हे उदक पॉसिबल असा आय एश्युअर दॅट एवरेज पीपल विल गेट ऍटलिस्ट हाफ अ डे तांगा उदक मेळले गोयभर कळत पण हा बारा तास म्हटलं ते नाटलिस्ट फोर्टी पर्सेंट ऑफ द पीपल विल गेट ओवर एटीन आवर्स अवर्ससाठी कळ असं स्लॅब केले तर देर वूड बी सम फॅमिलीज वेर म्हणजे हाजेर हिलाचेर हजेर की आणि किती असा प्रेशर फोर फाय पर्सेंट ऑफ द पॉप्युलेशन वील गेट ओन्ली फोर पर्सेंट म्हणजे चार सो वरांवरेज आय एश्युअर ट्वेल्व्ह आवर्स पर डे लिकेजीस आयडेंटीफायकनिझम असायंटीफा ना केले असा की आय वूड प्रपोज टू हॅव वॉटर फ्लो मिटर्स जे वॉटर फ्लो मिटर्स असतात ते साधारण आठशे नऊशे वॉटर फ्लो मिटर्स ऑन एवरी टँक फायव्ह सिक्स्टी टेंक्स असा या फायव्ह सिक्स्टी एक एक जर वॉटर फ्लो मिटर केला आणि त्याच्यानंतर पहिले की वॉट इज अ फ्लो इयर एंड वॉट इज अ कंजम्पन अदर साइड वेर इज अ गॅप आणि हे गॅप लागून घेतात इंडस्ट्री असा जे आणि कोण असा की मोठे यूजर असा वु इज नॉट यूजिंग मिटर्ड वॉटर जे करतले सो दीज थिंग्स एक कॉस्टिंग आसा तिका बट वी वी टॉक टू दी ऑनरेबल चीफ मिनिस्टर अँड आम्ही सिक्सटीन फायनान्स असातूतल्या किती मेळटा सेंट्रल गव्हर्नमेंट किती फंडींग करू शकता त्या प्रमाणे आम्ही हो स्टडी केला डेटा जाय पडटा की खेळेन भितर कितले उदक सप्लाय जाता आणि कितले ऍक्ट्युली यूज जाता कितले मिटर जाता कितले शॉर्टफॉल सो दीज आर द थिंग्स पॅरामीटर्स आय हॅव गिवन दॅम दे वील वर्क ऑन इट अँड दे वील सी डेट अदर थिंग इज बाकीचे जे आता साधारण थ्री ट्वेंटी फायव्ह एम एल डी ऑफ वॉटर वी आर ट्राईंग टू पुट इन यूज आफ्टर अनादर सिक्स मंथ या सीतर हा त्या खात सांगता की बारा वरांपेक्षा जास्त टायमिंग जास्त वेळ प्रत्येक दिसा उदक मेळपास हे असा आणि तातु भीत फॉर्टी पर्सेंट ऑफ दॅट वी गेट एटी म्हणजे एटीन अर्स ऑफ कळ चाळीस टक्के लोकांक अठरा वरांच्या वयर जो सिटी एरियाज बाकीचे फ्रेम असले ज्या जग्यावर प्रॉपर सिस्टम असा ता तातून भीत मेळले ता पार्टमेंट no, असल्या कारण is... सी ए जेई हे खूप लागतले सटफ असले सो हे बायफरिकेशन काम झाले तुमच्या आता डेट इज ऑलमोस्ट आमचे ज्ञाने असा पर्यंत कोण कॉमन शेअरिंग बी करता पण ने हो, वी विल मेक ह्याखिर परत एक फावटी रिव्ह्यू घेतलो आणि त्यांच्या प्रत्येकचे काम आयडेंटीफाय करून देतलं त्यांचदाऱ्या त्यांचे पोजीशन ही सगळी डिटरमाईन केली आणि तांच्याकडच्या आम्हाला रिस्पॉन्स कसे येतात आम्ही सिस्टमाभित नेटवर्क करता असतांना कोणाची जबाबदारी कितल एकमेकांचे धुकून कामचे जी केले असतात हा तरी एक मेकॅनिझम डॅव्हलप करपाक पैत आय डायरेक्टेड बाय सी दॅट कोणाक गरीब मनीस आसा आणि तिका ह्यूज बील येता आणि तो पोस्ट टू पिलर धावत रावता ता मेकॅनिझम आय डोंट आय हॅव वाय इट इज हॅपनिंग एक फाटी मिटर बसवला आणि त्या मिटरातल्या घरात पवत म्हणजे लिकेजीस असा दीस इज द मेन रिजन ऑफ इट बट डेट पुअर पर्सन कॅनॉट फिक्स इट ताजेकडे प्लंबर नसता हा डिपार्टमेंटाच्या आमच्या इंजिनियरां सांगले हेल्प हीम आउट एंड सी दैट इट इज फिक्स्ड ऑन टाइम सो दैट द वॉटर वेस्टेज वीच अदरवाइज नॉन मिटर्ड आणि त्या मनशाकी भरपाई करची पडतात इट शूड नॉट हेपन सो वी आर टू वी आर शॉर्टेज ऑफ दीस प्लंबर जेव्हा वी वील ट्राय टू गेट ऑल दस थिंग्स आणि इंप्रोव्हाइज द सर्व्हिस

ती सोळा युनिट असा ते हे करताले फ्री वताले ते आज फ्री ना पण आता आणि एक पद्धत चलताली मिटर आता समज सपोज माझ्या घरांत भीतर कनेक्शन आम्ही गावात घर घरात माझे कनेक्शन आणि ते गावांभित हा केन्यातल्या एक फावटी अगदी एक वरच रावता आणि परत येतात ताका सोळा युनिट चार्ज करताले इवन इफ ही एज नॉट कंझ्युम्ड दोन लिटर पसून केलं ना सोळा युनिट म्हणजे सोळाशे लिटर सोळा हजार लिटर ताका पैसे भरचे पडतले ते आता एक्चुअली ताणे जर चार हजार लिटरच केले जर जाय चार हजारांचेच पैसे येते पहिले त्याला सोळा हजार मिनिमम भरचे पडत डेट इज इम्प्रुव्हाइज कळांुमरांक दोज वी आर नॉट एक्चुअली यूजिंग दी वॉटर एंड दे हॅड टू पे एज अ मिनिमम चार्ज तो मिनिमम चार्ज काढला असा आणि ऍट ऍक्च्युअल्स वतले सारखे ही झाले आता सप्टेंबर दिस इज गुड डिसिजन वीच इज वीच वी हॅव अराईव्ह टू